वेंकु महाराज आषाढीची कीर्तन सेवा करणार नाहीत, हे आदू कसं शक्य आहे?
मला जेव्हा बाळम भटांनी सांगितलं नाही, मला असं सेम वाटलेलं. पण इंदू, दुर्दैवाने हे खरं आहे.
शक्य नाहीये आदू. अरे म्हणजे वेंकु महाराज विठुरायाची कीर्तन सेवा नाही करणार, असं नाही झालं पाहिजे. अरे वेंकु महाराजांचं कीर्तन म्हणजे फक्त भजन प्रवचन असं नाहीये रे. त्यांचं कीर्तन म्हणजे लोकांसाठी मानसिक उपचार आहे. याने शकुंतला काकीलाही बरं वाटलं असतं ना. लहानपणापासून बघत आली वेंकु महाराजांच्या कीर्तनामुळे कित्येक जणांना जगण्याचा नवा अर्थ मिळालाय, दुःखातून बाहेर यायला मदत मिळाली, अडचणींना सामोरे जायला बळ मिळालंय रे. त्यांचं कीर्तन म्हणजे संवाद असतो भक्तांशी, जगण्याशी आणि स्वतःशी. आजही बाहेर किती गोंधळ असला ना आदू, तरी सुद्धा माझ्या कानावर वेंकु महाराजांची शिकवणीचा आवाज असतो, एकदम स्पष्ट, शांत, अगदी दीपमाळेसारखा बघ.
इंदू, मला असं वाटतं की शकुंतला काकूच्या आजारपणामुळेच वेंकू काकांनी हा निर्णय घेतलाय.
मला पटतंय तुझे बोलतोस ते आदू, पण वेंकु महाराजच म्हणतात ना रे की कीर्तन सेवेत खंड नाही पडला पाहिजे. मी बोलते त्यांच्याशी. या आषाढीला वेंकु महाराजांची कीर्तन सेवा झालीच पाहिजे. शकुंतला काकीला चांगली झोप लागली वाटतं, शांत. महाराज इथे नाहीत म्हणजे मंदिरातच असतील, तिथे जाऊन भेटते त्यांना. वेंकु महाराज, महाराज,
हा, तू कधी आलीस इंदू?
तुम्ही खोलम खोल विचार करत होतात ना तेव्हाच आले.